नमस्कार, मी मीना, मीनाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आषाढ महिना म्हटलं की कापण्या ह्या झाल्याच पाहिजे, म्हणून कापण्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आणि आमच्या भागामध्ये ना आषाढ महिना आला की ह्या कापण्या केल्या जातात, तिखट पुऱ्या आणि कापण्या केल्या जातात. तर आज आपण कापण्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. तर मी इथे एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये 1 कप गूळ ॲड करायचा आणि छान असं हे मेल्ट होईस्तर गॅसवर आपण मेल्ट करून घ्यायचं आहे गूळ आपल्याला, जेणेकरून फक्त मेल्टच करायचं आहे, चाचणी वगैरे काही बनवायची नाही आपल्याला. तर हा मेल्ट झाल्यानंतर गूळ गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मग आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये गाळून घ्यायचं आहे पाणी, हे गुळाचं पाणी, कारण याच्यामध्ये काय होतं, गुळामध्ये कचरा असतो, म्हणून आपण गाळून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करूया. तर हे 2 कप गव्हाचं पीठ आहे, मी ऑलरेडी छान असं चाळून ठेवलं होतं आणि हे याच्यामध्ये ॲड करूया आपण. हे ॲड झाल्यानंतर मग बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करूया. तर हे आहे 1 टेबलस्पून बडीशेप पावडर, कच्च्या बडीशेपची पावडर बनवली होती मी थोडीशी साखर टाकून. हे 2 टेबलस्पून बेसन पीठ आहे. तुम्हाला आणखी जास्त जर कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही तांदळाचं पीठही ॲड करू शकता. एक चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे. 2 टेबलस्पून तेल आहे, मोहन म्हणून टाकायचं, एकदम कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यावरती टाकायचं आहे, ओतायचं आहे. आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या जिन्नस. चमच्याने घ्या कारण तेल खूप गरम आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर मग आपण हाताने असं छान मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ पुरीसारखं, आपण पुरीचं पीठ कसं एकदम कडक लावतो मळतो, तसंच याचं सेम पीठ मळायचं आहे, एकदम कडक गोळा झाला पाहिजे. तर असं हाताने प्रेस करून करून छान असं मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही मी कसं मळत आहे ते. आणि तुम्हाला जर पाणी लागत असेल तर तुम्ही पाणी घेऊ शकता वरतून, पण शक्यतो घट्टच ठेवा गोळा. आणि पीठ लागलं तर पीठही घेऊ शकता जर पातळ होत असेल तर. हे पहा आपला गोळा रेडी आहे. हा एक अर्ध्या तासासाठी मी भिजवत ठेवला होता, असा साईडला रेस्ट करू दिली त्याला. आणि मग रेस्ट घेतल्यानंतर मग त्याचे आता आपण समान भाग करून घेऊया. तर याचे साधारण 4 होतील समान भाग, तर मी 4 करून घेते याचे. हे 4 भाग आपले आता रेडी आहेत, पाहू शकता तुम्ही, समान भागामध्ये करून घेतलेले आहेत मी.
आता आपण हे लाटून घेऊया. लाटताना काय होतं, चिरा खूप तुटतात ना घट्ट पीठ असल्यामुळे, तर दाबून घ्यायच्या चिरा साईडनं, जेणेकरून मग अशा दाबून घेतल्या हाताने की छान असं गोल होतं मस्त. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या थिकनेसमध्ये ठेवायचं आहे आपल्याला लाटताना, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायचं. आता याच्यावरती काय करायचं आपल्याला, हे खसखस स्प्रेड करायचे आहे. खसखशीने काय होतं, कापण्या ह्या खूप छान दिसतात, दिसताना खूप एकदम ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, म्हणून आपण खसखस टाकायची आहे. तर खसखस टाकल्यानंतर ती पडू नये म्हणून थोडीशी लाटण्याने वरतून अशी दाबून घ्यायची आहे, अशी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून मग खसखस पडणार नाही. दुसऱ्या साईडने सेम प्रोसेस करायची, सगळीकडनं टाकायची आहे खसखस आणि मग लाटण्याने थोडीशी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, छान असं झालेली आहे आपली लाटून. तर आता आपण आपल्या चॉईसनुसार आपण कापण्या कट करू शकतो, जशा आपल्याला आवडतात तशा. पाहू शकता थोडेसे मी क्रॉस कापलेले आहेत. मला अशा क्रॉस कापण्या, शक्यतो कापण्या ह्या क्रॉसच राहतात, त्यामुळे छान वाटतात क्रॉस अशा, म्हणून मी क्रॉस लाईनिंगमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता आपल्या सगळ्या झालेल्या आहेत कट करून, आणि अशा एक एक अशा इझिली निघतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. पीठ घट्ट असेल ना, अशा इझिली निघतात, बिलकुल चिटकत नाहीत, काय नाही. मस्त झालेले आहेत एकदम, याच्यासारख्या दिसत आहेत. काजू कतली, सेम काजू कतलीसारखे काप झालेले आहेत आपल्या कापण्यांचे. हे पाहू शकता मी सगळ्या रेडी करून ठेवल्या आहेत प्लेटमध्ये काढून एका. तर अशा सगळ्या काढून ठेवल्या एकत्र तरी काहीच प्रॉब्लेम नाही. मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर मग तेल गरम झालेलं आहे. आता थोडंसं टाकून पाहिली मी कापणी, तर तेल गरम झालं आहे. तर आपण हळूहळू सगळ्या कापण्या टाकून घेऊया, जेवढ्या आपल्या पॅनमध्ये मावतील तेवढ्या. पाहू शकता छान अशा तळून वरती आलेल्या आता. अशा सगळ्या सारख्या हा ढवळत राहायच्या, कारण काय होतं मग खालून चिकटण्याचं असं डाग येण्याचं, डागण्याचं थोडं चान्सेस असतात, म्हणून त्या सारख्या थोड्या हलवत राहायच्या. मग दोन्ही साईडनं छान अशा रंगावरती, ब्राउनिश रंगावरती तळल्या जातात आणि एकदम छान फुगतात. ह्या जर तुम्ही मेथडनी बनवल्या ना सेम, तर खूप छान फुगतात त्याच्यावरती. झालेल्या आहेत आपल्या रेडी आता. जरा थोड्या जास्त ब्राउनिश रंगावरतीच असतात आपल्या कापण्या. हे आता आपण काढून घेऊया.
आणि गॅस मध्यमच ठेवायचा, पूर्ण वेळ मध्यमच गॅस ठेवायचा, बिलकुल हाय हीटवर नाही ठेवायचा किंवा लोही नाही ठेवायचा. लो जर ठेवला तर तेल पितील आणि हाय केला तर त्या आतून कच्च्या राहतील, बाहेरून फक्त डागतील, जास्त ब्राऊन होतील. पाहू शकता आपल्या रेडी झालेल्या आहेत. आपण आता सगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बिलकुल ऑइल फ्री होतात, बिलकुल ऑइल नाही दिसत, एकदम ऑइल फ्री छान लागतात. आणि तुम्ही ह्या एक 8-10 दिवस ठेवू शकता, 15 दिवसही छान राहतील. पाहू शकता तुम्ही किती छान आपले सगळे रेडी झालेले आहेत. 8-10 दिवस आरामात राहतात, फक्त एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवून द्या. हेच बघा आपल्या रेडी झालेले आहेत. त्याच्यावरती खसखस असल्यामुळे किती छान दिसत आहेत आणि किती छान अशा आतून त्याला असे फुगलेले आहेत ते पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचंही बटन दाबा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.